गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचा माहेरघर कुठे आहे हे बघण्यासाठी आपण खास आज आलोय. भारतातल्या एक छोट्याशा गावातली मूर्ती कुठे जाते अमेरिकेपर्यंत, होलसेल दरात योग्य भावात हवी तशी तुम्हाला इथे बनवून मिळेल. तर
पर्यंत कारखाना तोपर्यंत ही मूर्ती चालणार, काही पारंपरिक मूर्ती आहे.
कारखाना बघा किती मोठा कारखाना आहे. बाबा मी त्या बाजून दाखवतो तुम्हाला, ती पूर्ण लाईन दोन्हीकडे बघा. बघा
अरे दादूस काय चाललास?
अरे काय चाललास म्हणजे पावसाला आला बोलला तर पावसाला आला म्हणजे आपले एकच आगमनाची सर्वांना आतुरता लागलेली असते ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची. आता गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचा माहेरघर कुठे आहे हे बघण्यासाठी आपण खास आज आलोय ते म्हणजे पेण हमरापूरला. ते इथले गणपती कसे बनवतात, काय नक्की कारागिरी आहे आणि बाकी सर्व जी प्रोसिजर आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. गणपतीच्या बाप्पाच्या मूर्त्या एवढ्या सुबक असणार आहेत ना, ते पण तुम्ही बघा. तर चला आजची व्हिडिओला आपण सुरुवात करू आणि मी तुमचा गौरव शेळके तुमचं स्वागत करतो आजच्या AAMHI AAGRI KOLI YouTube चॅनलवरती. तर चला मंडळी, बाप्पा आपल्याला सर्वाकडे आज बघायला मिळणार आहेत. आणि बाप्पा बघा किती सुंदर असे बाप्पा आहेत. बाबा गणपती बाप्पा मोरया. बघूनच मन प्रसन्न झालं आणि जी आतुरता लागलेली असते ना ते आत्ताच असे लागले की बाप्पा लवकर घरी यावं. तर चला आपण आज स्पेशली आलोय गणपती बाप्पा बनवणाऱ्या कारखान्यामध्ये पेण हमरापूरला आणि बाप्पा कसे बनवतात आणि सर्व काय ती प्रोसिजर आपण आज इथून जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. तर मंडळी आज आपण आलोय शिवशंभो कला सेंटर पेण हमरापूर इथे आणि इथे कच्च्या म्हणजे कच्ची मूर्ती असते, तिला कलर केलेला नसते किंवा रंगीत केलेली मूर्ती होलसेल दरात योग्य भावात हवी तशी तुम्हाला इथे बनवून मिळेल. तर मंडळी आज आपण आलोय त्या शिवशंभो कला सेंटरमध्ये आणि इथे आपले काका आहेत. तर दादा, सर्वप्रथम दादाला आपण नमस्कार करतो. दादा तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव नंदकुमार दिलीप पाटील. माझ्या शाळेचे नाव शिवशंभो कला केंद्र कलवे.
नंदकुमार दिलीप पाटील.
मला कमीत कमी 14 वर्ष झाले या धंद्यासाठी.
म्हणजे 14 वर्ष मूर्ती कारागीर काम करता तुम्ही.
बनवतो, करतो.
तर तुम्ही हे दरवर्षी करता की दरवर्षी?
हा, दरवर्षी दरवर्षी. हां, माझ्याकडे 1 फुटापासून 7 फुटापर्यंत मूर्त्या असतात, कच्च्या व कलरच्या. आणि माझ्या मूर्त्या आहेत ना, इथून पेंटिंग करून अमेरिकेला पण जातात.
किती मोठी गोष्ट म्हणजे ही भारतातली मूर्ती, भारतातल्या एक छोट्याशा गावातली मूर्ती कुठे जाते अमेरिकेपर्यंत, ही महत्वाची बाब आहे. जातात. आणि आपला गणपती बाप्पा म्हणजे हे सण कुठपर्यंत साजरे केले जातात ही तुम्हाला आज गोष्ट कळाली असेल. तर आपण इथे आता वेळेचा विलंब न करता आतमध्ये जाऊया, बघूया आतमध्ये आपल्याला कशा बाप्पांच्या मूर्त्या बनवताना आणि काय काय ते बघू. चला कारखान्यामध्ये, कारखान्यातला व्ह्यू बघा किती सुंदर, मन प्रसन्न झालं बाप्पांच्या मूर्त्या बघून.
बघा हे सर्व ह्याचं आता रंगीत काम सुरू आहे, कलरिंग सुरू आहे. एवढंच नाही, आता मेन म्हणजे सर्वांना प्रश्न असतं की बाबा शाडूच्या मूर्त्या मिळतील का किंवा आम्हाला प्लॅस्टर ऑफ पॅरिस म्हणजे POPच्या मूर्त्या मिळतील का? इथे तुम्हाला सर्व मिळतील हव्या त्या दरात,
दरात भेटेल. POPच्या पण होलसेलच्या दरामध्ये भेटेल. परत धोतर फेटा लावून पण होलसेलच्या दरामध्ये भेटेल मूर्ती.
म्हणजे जसं हवे तसं कस्टमाइज करू.
हवे तर कस्टमरची चॉईसनुसार गणपती भेटू शकतात.
तुम्हाला जशी चॉईस हवी आहे, जशा मूर्त्या हव्यात तशा तुम्हाला इथे घडवून सजवून सर्व एवढ्या सुबक आणि बोलून ना एवढं काम आपण इथं आता बघतोय. आता एवढंच ना, आता बघूया ह्यांचं रंगीव काम कसं चालू आहे आणि बाकीचं गणपती बाप्पाची मूर्ती कशी ॲक्च्युली बनवली जाते ते पण तुम्हाला आपण बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार. तर चला पहिला बघूया बाप्पांना रंगवताना कसं आहे. तर मंडळी इथे बघते आपला बाप्पा कसे बनवतात त्या काकी. तर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्हाला त्यांचा नंबर, त्यांचा कला केंद्र आहे, त्याचं नाव, त्याचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून त्यांना संपर्क करा. आणि तुम्हाला हवे आहेत तेवढ्या मूर्त्या म्हणजे होलसेलमध्ये हवे असतील किंवा बरं जसं तुम्हाला हवे आहे तशी तुम्हाला मूर्ती कस्टमाइज करूनसुद्धा मूर्ती तुम्हाला इथे मिळेल. आणि किती सुंदर मूर्त्या म्हणजे तुम्हाला मी बघितलं मन प्रसन्न झालं. तुम्ही पण बघा आणि व्हिडिओ अजून शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला मूर्ती नक्की कशी बनवतात ही तुम्हाला दाखवतो. चला आता आपण मूर्त्या बनवताना बघू. तर मंडळी बाप्पांचा कारखान्यामध्ये आलोय, तिथं आपण बघितलं रंगकाम चाललं होतं, पण बाप्पा बनवतात तिथे आता आलोय आपण. म्हणजे कलर करतात बाप्पांना, जो मेन त्यांना त्यांच्या शरीराला जो कलर लावला जातो ना, तिथे आता बघूया आपण कसं आहे. आणि आतला व्ह्यू बघताय, तुम्हाला दाखवतो आता आतला व्ह्यू. बघा आपलं बाप्पा बघा किती आहे तिथे बघा. अशा प्रकारे जो <clears throat> वरती जो सेंद्रिय कलर लावला जातो ना त्याचं ते कलर इथे लावले जाते बघा. समोर सर्व कारागीर आहे तिथे, किती मस्त असं दिसते बघा. बघा बाप्पांच्या मूर्त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सर्व बनलेल्या आहेत आणि इथे सर्व कारागीर आहेत. ते व्यवस्थित बाप्पांच्या मूर्त्या म्हणजे काय करता, म्हणजे तुम्ही एकदा सांगता काय करता?
हे फिनिशिंग करतो आम्ही.
फिनिशिंग करतात. म्हणजे मूर्तीला जो सुबकपणा आहे, एकदम असा फिनिशिंग दिसते ना, ते इथे दिसते तुम्हाला. साच्यामध्ये टाकतात ना, म्हणजे असं अशा प्रकारे साचा असतो बघा बाप्पांचा. त्याच्यामध्ये हे काय प्लास्टर ऑफ पॅरिस आहे ना, प्लास्टर ऑफ पॅरिसचा बॅटर आहे तो. असा करून बाप्पा मग किती वेळा सुकते हे, म्हणजे 15-20 मिनिटात बघा असा साच्यामधनं बाप्पा रेडी होतात. आणि बघा अशा प्रकारे मूर्ती नंतर तयार होते. मग हे सुंदर प्रकारे बाप्पा बघा असे दिसत आपल्याला.
कोणाला ऑर्डर करायची आहे तुम्हाला नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे सर्व. म्हणजे तुम्हाला ही लहान साईज आहे, अजून मोठी साईज कुठे आहे?
तिकडे गणपती आहे. तिकडे आहे 3 फुटाची.
अच्छा, ह्या हा बघा मोठ्या मूर्त्या 3 फुटापर्यंत मूर्त्या इथे आहेत. ह्यापेक्षा मोठ्या आहेत ना?
ह्या तिकडे आहेत त्या गोदामात.
तर त्या बाजूला पण एक कारखाना आहे बघा. ह्या मोठ्या 3 फुटापर्यंत, 3-3.5 फुटापर्यंत मूर्त्या तुम्हाला ती इथे दिसतात आहे बघा. बाप्पांच्या खूप छान छान मूर्त्या आहेत. आणि इथं काम करताना बघा कसा कारागीर मंडळ पूर्ण कारखाना बघा किती मोठा कारखाना आहे. बाबा मी त्या बाजून दाखवतो तुम्हाला, ती पूर्ण लाईन दोन्हीकडे आहे बघा, पूर्ण बाप्पाच बाप्पा इथे पण आहेत बघा. सर्व बाप्पांच्या मूर्त्या रेडी आहेत, त्यांचं कलरिंग काम बाकी आहे आणि आपण त्या कारखान्यामध्ये ते कलरिंग मध्ये बघा. बघा मंडळी, शरीराला जो कलर लावला जातो ना बाप्पाच्या, तर दादा सांगतील.
बॉडी कलर,
मग तुम्ही काय काय बोलता याला?
त्याला बॉडी कलर केले जातो.
अच्छा, हा बॉडी कलर आहे. अच्छा ओके.
बॉडी कलर
मग हा कसा मारता तुम्ही?
हे आणि मारतो आम्ही.
स्प्रे पंपाने?
हा, स्प्रेने मारले जातो, घेतली जातो.
हा बघा हा कलर आहे, हा बॉडी कलर असं म्हणतात, जो बाप्पाच्या शरीराला वापरला जातो बघा. आणि अशा प्रकारे बघा, आणि एकाच वेळी चारही बाप्पांना कलर लागू शकतो बघा. असा फिरवणार म्हणजे ना फिरायची जास्त गरज नाही बघा. किती उत्तम असा कारागिरी आहे बघा.
हे सर्व माझी कारागिरी आहे.
हो ना.
बघा
हा गणपती बॉडी कलर मारल्यानंतर आम्ही पॅच कलर केले जातात इथे.
म्हणजे प्लास्टर पॅच कलर, ओके.
पॅच कलर याला बोलतात. ओके, इकडे बघा, हे पॅच कलर करतात.
हे बघा, अच्छा ह्यांना पॅच कलर म्हणतात.
याला एक फिरून दाखवा तुम्हाला.
हे बघा, हे बघा,
याला पॅच कलर म्हणतात.
अच्छा हे पॅच कलर आहे का?
हां, म्हणजे धोतर शेळा इथे रंगवला जातो.
हे बघा धोतर वगैरे शेला वगैरे हे अशा प्रकारे इथे रंगवतात आणि इथे त्यांना कलरिंग केलं जातं.
हां, आहे ना,
या पुढची प्रोसिजर हे बघा बाप्पाची मूर्ती बघा. अच्छा हे बरोबर बरोबर बरोबर, हे बघा बघा,
याला खेकडा म्हणून म्हणतात
हे बघा खेकड्यावर आपला बाप्पा बसला आहे.
याला.
कोली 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 मामाचा लुक दिलाय बाप्पांना. आणि बघा इथे गुलाब जास्वंदाचा फूल आहे, जास्वंदाच्या फुलावर बघा बाप्पा बसवले. असं म्हणजे धोतर वगैरे जे पॅच कलर आहेत ते इथे मारले जातात बघा.
आणि त्याला गोल्डन येणार आहे आणखी.
त्याच्यावर अजून गोल्डन येईल.
हां, गोल्डन येणार आहे.
अच्छा अच्छा
शेडिंग काम बाकी आहे.
शेडिंग काम बाकी आहे.
शेडिंग काम बाकी आहे हा का.
शेडिंग काम आज केला जातो इकडे.
आणि किती मंडळी आत्ता बघितलात ना, तो कारखाना होता लहान बाप्पा जिथे तयार केले जाते ते. आता मोठे बाप्पा म्हणजे ज्यांची हाईट 3-3.5 फुटापेक्षा जास्त आहे असे बाप्पासुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहेत. आणि ते बघा आता त्यांचा कारखान्यामध्ये आलो, म्हणजे एकाच म्हणजे शिवशंभू कला केंद्र सेम कारखाना आहे, फक्त 3 भागामध्ये डिवाईड केला आहे. लहान बाप्पा, कलरिंग काम आणि मोठे बाप्पा असे वेगवेगळे ठेवले जातात. आता मोठ्या बाप्पांकडे आले, मोठ्या बाप्पांची आपण किती सुंदर अशा मूर्त्या आपण बघणार आहोत. तर चला मोठे बाप्पा कसे बनवतात ते बघू आपण. बघा दादा नंदकुमार दादा, तर दादा ह्या मूर्तीबद्दल काय सांगाल तुम्ही?
ही मूर्ती अशी आहे की जिथपर्यंत कारखाना तिथपर्यंत ही मूर्ती चालणार, कारण ही पारंपरिक मूर्ती आहे.
हां हे बघा, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाच्या फोटोमध्ये जी मूर्ती आपल्याला नेहमी दिसते ती पारंपरिक मूर्ती इथे ते जसं दादानी म्हटल्याप्रमाणे की जोपर्यंत कारखाना आहे तोपर्यंत ही मूर्ती नेहमी अशी पॅटर्नमध्ये मूर्ती तुम्हाला नेहमी दिसेल. तर आम्हाला अजून नवीन नवीन मूर्त्या म्हणजे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये मूर्त्या जरा दाखवता का?
रेट चालू आहे, त्याच्यामुळं ही नवीन पॅटर्न बनवलेला आहे.
हे प्रभू श्रीरामांची मूर्ती बघा, हे बघा प्रभू श्रीरामांच्या म्हणजे जो आता आपला प्रभू श्रीरामचंद्रांचा जो राम मंदिर आहे तो बनवला आणि त्याच्यामुळे बघा मागे आपलं श्रीराम मंदिर आहे आणि समोर श्रीराम मंदिरासमोर आपला बाप्पा, आपले बाप्पा बघा किती सुंदर दिसत आहेत. ह्यांच्यावर अजून कलर काम आणि फिनिशिंग खूप बाकी आहे. आपण हा रॉ कारखाना म्हणजे इथे सध्या मूर्ती तयार केल्या जातात. आपले कारागीर आणि मालक स्वतः दोन्ही इथे आहेत. तर तुम्ही आम्हाला इथे यायचं असेल तर कसं काय म्हणजे तुम्ही जर सांगता का?
हा पेण तालुका पडतोय. पेण तालुका म्हणजे गणेश मूर्ती गणपतीचं माहेरघर.
बरोबर
इथे तुम्हाला पेणमध्ये बोलात ना तर पेण ओळखणार नाही, पण गणपतीचं माहेरघर बोलात ना तर कोणी पण सांगेल तुम्हाला का पेणलाच मूर्त्या भेटतात.
बरोबर बरोबर. तर आता हा गाव कोणता?
गाव कलवे आहे, दादर गावाच्या नजदीक आहे आणि जोहे गावाच्या नजदीक आहे.
बघा, आणि बघा शिवशंभू कला केंद्र पेण कलवे इथे आपण आहोत आणि या दादांच्या मूर्त्या होत्या. तर ह्यांचा तुम्हाला नंबर, ह्यांचं नाव नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मिळेल. आणि माझे व्हिडिओ बघून जे तुम्हाला व्ह्युअर्स येतील तर त्यांना तुम्ही काय कन्सेशन वगैरे देणार?
त्यांना 100%, 100% नाही पण 20% मूर्तीच्या पाठीमागे डिस्काउंट देणार 100%.
बघा आपला AAMHI AAGRI KOLI या चॅनलचं नाव घेतलं तर 20% तुम्हाला चॅनलमागे म्हणजे कन्सेशन मिळून जाणार, एवढी त्यांनी गॅरंटी दिली आहे. तर चला, आणि आत्ता बघा सुंदर अशा मूर्त्या बघितल्यात आपण. तर मंडळी तुम्ही मूर्त्या बघितल्यात, आपल्या चॅनलचं नाव घ्या AAMHI AAGRI KOLI, तुम्हाला 20% त्यावर कन्सेशन देणार दादा. आणि शिवशंभो कला केंद्र, गावाचं नाव काय म्हटलं? कलवे. कलवे गावात आपण आहोत. कलवे पेण, जे पेण म्हणजे म्हटलं गेलं की बाप्पांचं माहेरघर असं म्हटलं जातं, तिथेच आपण आहोत. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बरेच जणांना मूर्त्या खरेदी करायच्या असतात, तुम्हाला योग्य भाव पाहिजे असेल तर इथे या. हव्या तशा कस्टमाइज करून हे दादा आहेत, तुम्हाला योग्य प्रकारे कस्टमाइज करून ते तुम्हाला हवे तशी मूर्ती देतील आणि योग्य दरात देतील. तर चला असंच भेटून नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि यांचं खरंच धन्यवाद की यांनी मला सहकार्य केलं. तर चला आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.